कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष देखील आता उतरलाय. आज अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय नगरसेवक अमित सरैया यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळेस त्यांनी विजयाचा विश्वास देखील व्यक्त केलाय. सेटिंग करणारा पक्ष म्हणून मनसेची ओळख आहे, त्यामुळे आपण त्यांना गांभीर्यपूर्वक घेत नाही, अशी प्रतिक्रिया अमित सरैया यांनी यावेळी दिली आहे.
बघा, गेली एक 8 महिने आम्ही नोंदणी करतोय. आमचा प्रत्येक कार्यकर्ता सिंधुदुर्ग ते पालघर या पाचही जिल्ह्यात, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे पाचही जिल्ह्यात आमच्या नोंदणी आणि व्यवस्थित प्रमाणे झालेले आहेत. आणि एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक लढवायचं म्हणजे आम्हाला अधिकृत पवार साहेबांच्या आणि जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ताकदीने आम्ही ही निवडणूक लढवतो.
सर,
जर एकंदरीत पाहायचं झालं तर याच संपूर्ण मतदारसंघामध्ये हा खूप मोठा मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघामध्ये विद्यमान जे आमदार आहेत निरंजन डावखरे.
काँग्रेसने देखील रमेश खरे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर काय आघाडीमध्ये बिघाड झाली?
अटीतटीचा सामना.
आघाडीमध्ये बिघाडी काही झालेली नाही आहे. आम्ही वरिष्ठ पातळीवर आमचे नेते सर्व एकच उमेदवार असेल एवढी ग्वाही देतो मी. महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असेल आणि वरिष्ठ पातळीवर नेत्यांची बोलणी चालू आहे.
मनसेच्या उमेदवाराकडनं माघार घेण्यात आली, त्याचा फायदा कोणाला होईल आणि तोटा कोणाला होईल असं वाटतं?
मनसेचं म्हणजे आज तुम्ही बघताय, मनसेचं म्हणजे काय राहिलेलंच नाहीये. आज त्यांनी एवढ्या जोरात त्यांनी 15 दिवसाआधी अभिजित पानसेंना उमेदवारी दिलेली, जाहीर केलेली, आज माघार घेतली. म्हणजे लोकांना माहिती आहे की मनसे हा पक्ष म्हणजे एक सेटिंगवाला पक्ष आहे आणि लोक त्यांना म्हणजे आज त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिका लोक खूप नाराज झालेले. मनसे कार्यकर्त्यांनी कामं चालू केलेली वॉर्डा वॉर्डात, गावागावात. आज त्यांना पण एवढं दुःख होत आहे. सकाळपासून मनसेचे माझे खूप कार्यकर्त्यांचे मला संपर्क झाला, बोले आम्ही आता काही काम करणार नाही आणि आम्ही म्हणजे तुम्हाला सपोर्ट.
सर, मोठा मतदारसंघ आहे, मात्र मतदारांची संख्या जी आहे ती कमी प्रमाणात आहे.
लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने
जे अनेक छोटे मोठे संघटना या.
बघा कसं आहे, आज प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे की निवडणूक लढवायची. प्रत्येकाने नोंदणी पण केलेली आहे चांगल्या प्रकारे. 4-5 संघटना अशा आहेत जे नोंदणी केलेली आहे आणि ते आमच्या संपर्कात आहेत, ते माघार घेतील असं आशा आहे मला आणि आम्हाला सहकार्य आणि सपोर्ट करतील.
लोकसभेमध्ये मागच्या लोकांची समस्या तुम्ही सोडवणार का वाटतं मागील?
आपण बघितलं की महागाईचा मुद्दा आहे. लोकसभेत जसं महाविकास आघाडीला यश भेटलं आहे महाराष्ट्रात, तर महागाईचा हा एक मुद्दा आहे जो आपण महागाई आणि बेरोजगारी या दोन मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवली आहे. संविधान बदली करण्याचा हा जो त्यांचा कट होता तो आता हाणून पाडलेला आहे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने. तर आज तुम्हाला मी ग्वाही देतो की बेरोजगार जे आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, ते कोणीही भाजपसोबत नाही आहेत आणि मागच्या 10 वर्षात यांनी काहीही रोजगार उपलब्ध करण्याचं काहीही धोरण राबवलेलं नाहीये.